मुंब्रा देवी को नमन करते हुए, सिद्धि विनायक जी को प्रणाम करते हुए, ये अटल सेतु मुंबईकरों को, देश के लोगों को समर्पित कर रहा हूं।
एकदा बोला.
मोर्चाचा, भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे धन्यवाद.
विजय असो. विजय असो. मातरम. मातरम. नमस्कार, वाव स्नेहलमध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. थंबनेलवरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की आज मी तुम्हाला कुठे घेऊन आली आहे. चला तुम्हाला सांगते आम्ही कुठे जमलो आहे. बोला.
नमस्कार, मी ज्योती प्रीतम राऊत. हाय, आम्ही वसई विरार महानगरपालिकेतून आलो आहोत. मी Samarth महिला बचत गटाचे अध्यक्ष ज्योती राऊत आणि या माजी नगरसेविका सीमा काळे, आमची मैत्रीण, आकांक्षा वस्ती संघाच्या अध्यक्ष आहेत त्या. आज आम्ही नवी मुंबई येथे आपले पंतप्रधान नरेंद्र Modi आलेले आहेत.
दिसतंय ना मला?
आम्ही त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहोत. नारी सशक्तीकरण अभियान याचा आज उद्घाटन आहे. त्या संदर्भात आम्ही सगळ्या महिला इथे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सगळ्या महिला आलेल्या आहोत. सगळ्यांनी हाय करा.
आणि हा आपण कार्यक्रम सर्वांनी सक्सेस करायचा आहे, हो ना?
हो, नक्की.
हा.
एक दोन तीन दोन एक किलोमीटर थोडंसं चालू असणार, माहिती आहे आपल्याला, अनुभव असेल याचा शासनातल्या दारीचा.
बसमध्ये सर्व महिला मस्त एन्जॉय करत होत्या. वसई विरार महानगरपालिकेचं उत्तम आयोजन होतं. सातिवली येथे पाण्याच्या बॉटल्स, त्याचबरोबर नाश्ता, कॅप आणि मास्क देखील पुरवण्यात आले. पेटपूजा झाल्याच्या नंतर मस्त डान्स चालू होते. छान छान करमणूक करत होत्या बायका आणि सीमाताई तर खूप उत्कृष्ट डान्स करत होत्या. तरुणांना देखील लाजवतील असा ह्यांचा डान्स चालू होता. या निमित्ताने बऱ्याच मैत्रिणी मला भेटल्या बसमध्ये, की ज्यांना मी बरेच महिने भेटू शकले नव्हती.
आणि आता फायनली आम्ही ॲक्च्युअल वेन्यूच्या तिथे पोचत होतो. जिथे तिथे बघावं तिथे सगळं पार्किंगमध्ये सगळ्या गाड्या उभ्या होत्या. पार्किंगला देखील जागा मिळत नव्हती. आम्ही आपली जागा शोधतोय शोधतोय. बऱ्याच महिला तिथे आलेल्या होत्या. नाशिक, जळगाव, धुळे, नागपूर, औरंगाबाद वेगवेगळ्या ठिकाणाहून बसेस आलेल्या होत्या आणि महिला आपल्या उन्हात चालत होत्या.
आपल्या बसेस जातात तिकडे चला, सांग एकत्रच चला.
अनेक जण बसेसचे फोटो काढत होते, कारण संध्याकाळी भयंकर गर्दी होणार होती आणि स्वतःची गाडी काही सापडणार नव्हती. आम्ही देखील गाडी पार्क करून आता खाली उतरलो. थांबा, दिसतंय की नाही काय माहिती, एवढं ऊन आहे ना, हो ना, भयंकर ऊन आहे. आणि आता आम्हाला जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर अंतर चालायचं आहे. सगळ्यांनी अशा कॅप घातल्या. वसई विरार महानगरपालिका जिंदाबाद ना, जिंदाबाद. कुठून आला?
इधर से आया.
कुठून आला? कुठून? तुर्भा नाका. ओके. सगळे सगळे आझादनगर झोपडपट्टी. किती वाजता निघाला? सकाळी 1 वाजता निघाला दुपारी. ओके. अच्छा.
आम्ही सकाळी सर्वजणी सकाळी 9:30ला वसई विरारमधून निघालेलो आहोत आणि आता ताई किती वाजले?
आता 4 वाजले, 3:30.
3:30.
आणि 3:30ला आत्ता इथे पोचलेलो आहोत.
आम्ही विमानतळावर पोहोचलो.
तर ऑलमोस्ट जवळजवळ 5 तासाची जर्नी करून आम्ही इथे पोचलेलो आहोत.
भरपूर गरमी आहे, ऊन आहे.
हो,
खूप ऊन आहे
आमच्या सगळ्या महिला उन्हामध्ये आहेत उभ्या.
खूप ऊन आहे.
आणि भरपूर ठिकाणून महिला आल्या, नाशिक, जळगाव, पुणा, सातारा, मुंबई, ऑल ओव्हर महाराष्ट्र.
हो हो. नमस्कार ताई, कुठून आलात आपण?
आम्ही ठाण्यातून आलो होतो.
ठाणे भंडारा.
अच्छा, कुठे? अच्छा,
माझ्या सुनेच्या गावाला बाजूचे.
हो का, वा. किती वाजता निघालात आपण?
आम्ही 1 वाजता निघालो आणि इथे येता येता आम्हाला 3:30 वाजले.
ओके, thank you.
आणि आम्ही मोदीजींचेच सहकारी, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्याच सहकारी आहोत. त्याच्यामुळे आम्ही फुल जोशमध्ये इथे उत्साह साजरा करायला आलो.
अरे वा, हो हो.
आणि त्याच्यामध्ये मोदीजींनी जे आज महिला सक्षमीकरणचे उद्घाटन ठेवले त्या, आणि आणखी एक लेक लाडकी ह्या योजनेचं जे उद्घाटन ठेवले त्या योजनेसाठी आम्ही खूप उत्सुक आहोत.
अच्छा,
कधी योजना ती आज उद्घाटन होते त्याकरता आम्ही खूप खूप वाट बघतो.
उद्घाटन होते त्याची वाट बघत होतात. ओके ओके,
मोदीजींच्या याच्यामध्ये एवढं चांगलं काम होत आहे ना, त्याच्यामुळे आम्ही त्यांना खूप पाठिंबा देऊन आम्ही भरघोस मताने 2024ला आम्ही निवडून आणू. धन्यवाद.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. भारतीय जनता.
चलते चलते मेरे की याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
आम्ही मोदीला भेटायला आलेलो आहेत. महिला काय महिला समीक्षा
मी Samarth महिला बचत गटाचे अध्यक्ष ज्योती राऊत.
महिला
आम्ही वसई विरार महानगरपालिकेतून नारी सशक्तीकरण याचं आज शुभारंभ आहे नरेंद्र Modi सरांकडून. त्याच्यासाठी आम्ही आज भेटीला आलो. भरपूर महिला आणि भरपूर सगळ्यांचं आहे.
5 तासाचा अथक प्रवास करून आपण इथपर्यंत पोहोचलो.
एवढं आलं ना, आम्ही सकाळी 9 वाजता निघाले आहेत आणि एवढा भरपूर प्रवास, 3:30 आम्ही इथे पोहोचलो.
6-6 तास.
6 तासाचा प्रवासानंतर. पण इथे भरपूर क्राऊड आहे, ऊन पण तसंच आहे.
आम्ही सर्व महिला आता ग्राउंडपर्यंत पोचतोय. चालत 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 चाललेलो आहोत. मध्ये मध्ये थोडा थोडा वेळ थांबत थांबत आम्ही आपले चाललेलो आहोत, कारण ऑलमोस्ट 3 ते 4 किलोमीटरचा प्रवास आहे.
ते ॲक्च्युली दुपारचं जेवण होतं, पण ते न घेता इथे नाश्त्याचे पॅकेट्स घेतलेत. चिवडा, 2 बिस्किट चे पॅकेट्स, केक वगैरे.
बचत गटाचे अध्यक्ष रजनी तांडेल आता आपल्यासोबत आलेले आहेत, तर दोन शब्द ते बोलतील.
हो का? अभिनंदन. ताई, कुठून आलात आपण?
मी वसई विरार महानगरपालिका सिटी लेवल फेडरेशन आणि इथे आपले नरेंद्र मोदीजी आलेले आहेत, त्याच्यासाठी आमच्या सगळ्या बचत गटाच्या महिला, सिटी लेवलच्या सर्व महिला माझ्या आलेल्या आहेत. आणि अशा उन्हामध्ये बसलो आम्ही, कारण बसलो ह्याच्यासाठी की ते देशाचे आपले पंतप्रधान आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आलो.
हो हो
आणि ज्या ज्या काही सुविधा त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत त्याच्यासाठी आम्ही खुशी खुशीने आले आहोत आम्ही इथे.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
दगडी घे.
चल बोला. हा,
कोण आहे तुमचं मेन?
अच्छा, तुम्ही आलात कुठून ताई? अच्छा, विचारा.
आज आपण Modi येणार आहे, त्या संदर्भात आपण कुठून कुठून महिला आल्या आहेत बऱ्याच लांबून. तर प्रत्येक महिलांचा असा अनुभव आहे, आता ऊन पण होतं आणि गर्दी पण, पायी आपण चालत गेलो आहे, त्यामुळे आम्ही पण आता इथे थांबलो आहोत. तर तुमच्यापैकी कितीतरी महिलांना काही त्रास झाला, चक्कर वगैरे आली, तर तुम्ही आलेले आहेत महिला, तो कोणाला किती त्रास झाला त्याबद्दल थोडंसं माहिती देते तुम्ही?
कोणाकोणाला त्रास झाला? उन्हाचा, गरमीचा, हा प्रवासाचा कोणाला त्रास झाला?
माझे पाय सुजले, मला पुढे चालायला जमत नव्हतं गर्मी.
हो का?
हा, आणि मला म्हणजे बीपीचा त्रास असल्यामुळे मला उन्हामध्ये नाही तेवढं पुढे असं जावंसारखं वाटतच नव्हतं.
ओके. किती तास लागले प्रवासाला तुम्हाला कल्याण ते इथपर्यंत?
10:30 वाजता.
10:30ला निघाले. अच्छा.
10:30 10:30ला निघालो घरून.
ताई.
मुंब्रा देवी को नमन करते हुए, सिद्धि विनायक जी को प्रणाम करते हुए, ये अटल सेतु मुंबईकरों को, देश के लोगों को समर्पित कर रहा हूं। कोरोना के महासंकट के बावजूद मुंबई ट्रांस हार्बर लिंक का काम बहुत पूरा होना बहुत बड़ी उपलब्धि है। हमारे लिए शिलान्यास, भूमि पूजन, उद्घाटन और लोकार्पण सिर्फ एक दिन का कार्यक्रम भर नहीं होता, नहीं ये मीडिया में आने के लिए और जनता को रिझाने के लिए होता है। हमारे लिए हर प्रोजेक्ट भारत के नवनिर्माण का माध्यम है। जैसे एक एक ईंट से बुलंद इमारत बनती है, वैसे ही ऐसे हर प्रोजेक्ट से भव्य भारत की इमारत बन रही है। साथियों, आज
Check, hello hello.
हे बघ, त्या गाडीने येत रथ.
विभिन्न कार्य तथा परियोजनाओं के भूमि पूजन, शिलान्यास, उद्घाटन, लोकार्पण, शुभारंभ एवं लाभ वितरण हेतु हमारे बीच पधारे हैं भारत के प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र Modi ji. बस कुछ ही देर पहले उनके शुभ कर कमलों द्वारा देश के सबसे लंबे समुद्री सेतु अटल सेतु का उद्घाटन हो गया है और अब मंच से जो शिलान्यास, उद्घाटन, लोकार्पण एवं शुभारंभ होंगे वो है ऑरेंज गेट से मरीन ड्राइव टनल परियोजना का शिलान्यास, खारकोपर उरण रेलवे लाइन परियोजना का उद्घाटन, भारत रत्न मेगा CFC का उद्घाटन, नेस्ट एक भवन का उद्घाटन, सूर्या प्रादेशिक जलापूर्ति परियोजना के पहले चरण का राष्ट्र को लोकार्पण, बेलापुर से पेणकर नवी मुंबई मेट्रो लाइन 1 का राष्ट्र को लोकार्पण, खार रोड तथा गोरेगांव के बीच छठी रेलवे लाइन का राष्ट्र को लोकार्पण।
हे बघ, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ. Modi Modi.
इसके साथ उरण से खारकोपर के बीच चलने वाली EMU रेलगाड़ी की शुभारंभीय सेवा को हरी झंडी दिखाकर रवाना करना, साथ ही।
तुमचं नाव काय?
माझा आरती.
तुम्ही कुठल्या गटातून आहे?
मी जिजाऊ बचत गट.
किती वर्ष झाले तुमच्या बचत?
आमचे 5 वर्ष झाले.
तुम्हाला आता आपला कार्यक्रम आहे या संदर्भात तुम्हाला काय माहिती दिली?
माहिती म्हणजे बचत गटाचा कार्यक्रम आहे याच्यावर हेच एवढंच सांगितलं, बाकी काही आम्हाला माहिती नव्हती.
म्हणजे आपण ऐकण्यासाठी इथपर्यंत लांबवर आलो आहेत.
हा, आलो.
मग गेल्या वेळेला मुख्यमंत्र्यांचं झालेलं तेव्हा तुम्ही आलेले?
तेव्हा नाही आलेला.
नाही आलो. बाकी कोणाला बोलायचं?
कोणाला बोलायचं ते विचारा. कोणाला बोलायचं का? काही काही सांगायचं आहे का? काही सांगायचं आहे? विचारा आहे ना.
मी नक्षत्र बचत गटाचे अध्यक्ष आहेत. या माजी नगरसेविका आहेत भारती कुंभे मॅडम. आम्ही आमच्या महिलांना जे बचत गट आहे त्यांना सोबत घेऊन आलो, परंतु नियोजन हवं तसं नव्हतं आहे, परंतु महिलांना त्याचा बराचसा त्रास झाला. काही त्यांच्यासोबत असणारी लहान मुलं वगैरे आहेत, उन्हामुळे प्रकर्षाने त्रास जाणवत होता. बाकी नियोजनाचं म्हणलं तर आहे ठीक आहे.
Thank you.
ऊन आहे त्याच्यामुळे आमच्या पण
उन्हामुळे त्रास झाला.
उन्हामुळे त्रास झाला.
तुम्ही कुठून आलाय?
नमस्कार,
तुम्ही कुठल्या बचत गटातून आलाय?
आम्ही कल्याणशी आलोय. कल्याणमध्ये ग्रामीण कांबा.
तुम्ही कुठल्या कार्यक्रमासाठी इथे आलाय? तर तुम्हाला या कार्यक्रमाची माहिती काय दिलेली की हा कुठला कार्यक्रम आहे आणि तुम्ही
ज्योतीचं दिसतंय का तो?
namo mahila सक्षमीकरण.
तुम्ही किती महिला आल्या तिथून?
आम्ही 100 महिला आलो.
तुमचं नाव सांगता का?
तुम्हाला काय वाटलं म्हणजे कार्यक्रमापर्यंत तुम्ही पोहोचला नाही, असं काय कारण काय? तुम्ही इथेच थांबला तिथपर्यंत गेला नाही?
काही महिला ज्या चालू शकतात त्या तिथपर्यंत पोहोचल्या, बाकी ज्यांना चालायला
अर्ध्या महिला गेल्या अर्ध्या तुम्ही
चालायचं.
जमत नाही त्या थांबल्या.
तुमचं नाव?
नाव सांगितलं.
अश्विनी अशोक गायकवाड.
नमस्कार, मी ज्योती राऊत. मी विरार महानगरपालिका ही ती Samarth महिला बचत गटाची अध्यक्ष आहे. तर आम्ही पण इथे 3 बस घेऊन आलो आहोत. आमच्या जवळजवळ वसई विरार महानगरपालिकेमध्ये 25 बस आलेल्या आहेत आमच्या पण. तर तुम्ही कुठून आलाय?
आम्ही मानिवलीवरून.
आम्ही ग्रामपंचायत मालेवी, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
ते बचत गट घेऊन आलायत की तुम्ही महिला मंडळ?
आम्हाला त्या
आम्ही ग्रामपंचायत मानिवली, मी सरपंच आहे सुकन्या दशरथ गायकवाड. आम्ही बचत गटांना घेऊन आलो.
हा कल्पना ही छान आहे. Modi आता आता आपलं म्हणजे उद्घाटन करणार आहे तर नारी शक्तीचं, पण ते आपण त्याबद्दल आपण महिलांना काय कल्पना दिलेली, आपण एवढ्या महिला घेऊन आल्या तर असं?
ही महिला सक्षमीकरण आहे. ॲक्च्युली आम्हाला गव्हर्नमेंटकडनं पण हे कार्यक्रमाची माहिती मिळालेली. त्यांनी त्या सांगितलेलं की महिलांचं सक्षमीकरणाचं आज उद्घाटन आहे. महिलांना त्याच्याबद्दल जे मार्गदर्शन मिळतील त्याच्यातून महिला काहीतरी शिकतील की जेणेकरून त्यांनी कसं करायला पाहिजे आहे. आणि आपण बघतोच की हा मॉब भरपूर दिसतोय, त्याच्यामुळे आपल्याला अंदाज येईल की खरोखर इथे चांगला कार्यक्रम चालू आहे.
हो, नक्कीच.
खूपच चांगला कार्यक्रम आहे, पण थोडंसं आपण ऊन असल्यामुळे थोडंसं महिलांना काही त्रास झाला,
हो, ॲक्च्युली हा ते आहे
हां.
वयस्कर महिलांना थोडंसं हे झालं.
दुपारी, म्हणजे कार्यक्रम हा संध्याकाळचा होता, पण ट्रॅफिक वगैरे याच्यामुळे सकाळपासून महिला निघालेल्या आहेत.
हो, हो.
तर ते थोडं महिलांचं थोडं तेवढं त्रासदायक झालंय की म्हणजे हीट भरपूर आहे, त्याच्यामुळे त्यांना थोडा त्रास सहन करावा लागलेला.
हं, हं. हं, हं.
Thank you, धन्यवाद.
Thank you.
Okay, thank you.
धन्यवाद.
हां. हां.
हे चालू आहे.
लागणार. शिंदे साहेब असं कर, अरे तुम्ही आम्हाला गद्दार म्हणता, आम्हाला चोर म्हणता, आम्हाला खोके सरकार म्हणता. अरे लाट्या काट्या आम्ही खाल्ल्या, तुम्ही मातोश्रीवर बसून होता. हे धनुष्यबाण आम्ही सोडवलं, या शिंदे सरकारने सोडवलं. रामदास आठवले साहेब,
मी नरेंद्र मोदींना फोन केला होता आणि मी त्यांना सांगितलं एकतरी मंत्रिपद हवं आहे आणि मला दिलं आहे, त्याच्याबद्दल मी आभार मानतो आणि आमची महायुती टिकून राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. इस देश की गरिबी नहीं हटी, इसलिए अरुण जेटली ने लाई जीएसटी. इंदिरा गांधी जी ने दिया था गरीब हटाओ का नारा, तब जाग उठा था देश सारा. इंदिरा गांधी जी ने दिया था गरीब हटाओ का नारा, तब जाग उठा था देश सारा. नरेंद्र Modi हो गए लौकिक चमत्कार, इसके लिए बजाने वो सबके वारा.
देवेंद्र फडणवीस साहेब, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
क्या बात है.
नरेंद्र Modi साहेब, भाइयों बहनों, मैं नरेंद्र भाई दामोदर दास Modi ईश्वर की शपथ लेता हूँ, आने वाले 2024 में ऐसा कोई न हो जिसका अपना खुद का घर न हो. साईडला 2 मिनिटं. आदित्य ठाकरे साहेब, हे बाळासाहेबांची शिवसेना आहे, याला कोणी संपू शकत नाही. हे मिंदेगट सरकार आहे, चोर सरकार आहे. हे जे तिकडे गेलेले त्यांना सांगते. चला मी उतरतोय साहेब लोक. चला, जय महाराष्ट्र.
आता आपण स्टॉप घेतलाय ना नवी मुंबई, खास हा लोगो बघून आम्ही तिघी जणी खाली उतरलोय. तिघी म्हणजे अजून 4-5 जणी खाली उतरल्यात
मस्त सीन आहे, निसर्गरम्य जसा.
आणि थोडे पाय पण मोकळे करायला उतरलोय. चला आता
आपली थांबलेली आहे दुसरी पाचवी बस येण्यासाठी, त्याच्यामुळे इथे मस्त निसर्गरम्य नर्सरी आहे, ती बघून घेऊया, त्याच्यासाठी इथे आलेलो आहे.
ज्योतिताई, आजचा कसा आपला एक्सपिरियन्स होता?
खूपच छान. सकाळपासून आपण खूप एन्जॉय केला आणि बसमध्ये पण खूप धमाल, गाणी गाऊन मजा, नाच काम केलंय आणि आपण आता निघालोय परतीच्या प्रवासाला विरारला.
मस्त. मस्त. हो, खूप. हो, तुमच्यामुळे मला यायची संधी मिळाली.
खूप एन्जॉय केला.
Thank you.
माझ्या मैत्रिणी आहेत तिकडे, मी तिकडे.
हो हो हो, नक्कीच. ह्याच्या पुढे नेहमी असेल तुमच्याबरोबर. बाय. संध्याकाळी सर्वांना असे हे बॉक्स आले जेवणाचे आणि हे जेवून आता आम्ही घरी निघालो. थोडंफार शूट देखील केलेलं होतं, त्याचे हे पिक्स तुमच्यासाठी शेअर करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
चलते चलते मेरे याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.